आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
यंदा पुरेशा पावसाअभावी सर्वत्र दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. मानवांसह प्राण्यांच्या जगण्याची पाण्यासाठी केविलवाणी परिस्थिती आहे. अशा दुष्काळाच्या परिस्थितीत वर्षभर लेकरांप्रमाणे जोपासलेली झाडे जगविण्यासाठी आनंदवाडी मेहुणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्राथमिक शिक्षक योगेश देवरे यांची सुरू असलेली धडपड कौतुकास्पद आहे. आपली शाळा सर्वात सुंदर बनविण्यासाठी सर्व शिक्षक प्रयत्न करतात. परिसर सुशोभीकरण करून शालेय आवारात झाडेही मोठ्या प्रमाणावर बघतात. शहरातील शरद दुसाने शाळेचा परिसर बघून निंब, मोगरा, आंबा, बॉटल पंप, सिल्वर ओक, कन्हेर गुलाब, मेंटेलिया, बकुळ, मयूरपंखी अशी 4000 रुपयांची 25 झाडे भेट दिली. स्वातंत्र्य दिनानिमित्त मिळालेल्या रोपांचे देवरे व सहकारी शिक्षिका भाग्यश्री सेवाळे यांनी संवर्धन केले. मेहुणे गावाच्या परिसरात असलेल्या छोट्याशा 100 घरांच्या वस्तीवरील ही आनंदवाडी शाळा. मेहुणे गाव टंचाईग्रस्त असल्याने 2 महिन्यापासून शासनाकडून टँकरने पाणी पुरवठा होत आहे. ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती असताना अशा वेळी या झाडांना पाणी कसे देणार? आनंदवाडी भागात टँकर पोहोचत नाही. श्री देवरे गुरुजी यांनी स्वतःच्या मोटरसायकलला 50 लिटरची कॅन बांधून आसपासच्या परिसरातून विहिरीतून पाणी आणले. दर 2 दिवसाआड या झाडांना 150 लिटर पाणी द्यावे लागते. 3 खेपा दर 2 दिवसांनी गुरुजी आणतात. आनंदवाडी एखाद्या युवकाची मदत घेतात. सुट्टी असतानाही गुरुजी आपल्या लेकरांप्रमाणे अबोल बालकांना जीव लावत वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे या कृतिशील धडाच येणाऱ्या पिढ्यांना देत असल्याने गौरवोद्गार ग्रामस्थ काढतात. शिक्षकांची तळमळ बघून पालक साहेबराव हिरे यांनी एक टँकर विकतचे पाणी उपलब्ध करून दिले. आनंदवाडी येथील शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष समाधान हिरे बागलाण वृत्तांताशी बोलताना म्हणाले की आजूबाजूच्या परिसरात दुष्काळ असताना झाडे जगविणे सोपे नाही. गुरुजींनी स्वतः पुढाकार घेऊन दर 2 दिवसांनी स्वतः पाणी आणले. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. हीच कृतीची संस्कार जिल्हा परिषदेच्या शाळेत बघायला मिळतात. तसेच आनंदवाडी जिल्हा परिषद शाळेतील प्राथमिक शिक्षक योगेश देवरे बागलाण वृत्तांताशी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आपणच शिपाई ते मुख्याध्यापक असतो. कर्तव्य पारायण असले की आनंद मिळतो. चिमुकल्यांना असे प्रत्यक्ष धडे व मूल्यांचे शिक्षण पर्यावरण संरक्षणातून देता येते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.